अमरावती जिले के दरियापुर तहसील में बादल फटने जैसे बारिश ने किसानों की पूरी खेती डुबो दी है। थिलोरी गांव में कपास और सोयाबीन की फसल पानी में डूब जाने से बड़ा आर्थिक नुकसान हुआ है। किसानों ने सरकार से मदद की मांग की है और चेतावनी दी है कि अगर दिवाली से पहले प्रति हेक्टर 50,000 रुपये मुआवजा नहीं दिया गया तो कोई भी विधायक या सांसद गांव में नहीं घूम पाएगा। ये घटना सरकार के लिए बड़ी चुनौती साबित हुई है और अब सभी की नजरें इस पर टिकी है कि किसानों के हक की लड़ाई में सरकार का रुख क्या होगा।
काल एवढं पाऊस आला आमच्या इथं, ढगफुटी दृश्य पाऊस झालेला आहे. कारण की आमचं अतोनात नुकसान झालेलं आहे. पूर्ण आमचे पराठे खरडून गेले. पाणी आमचं तर गुडघागोळवर पाणी शेतामध्ये आहे. इथं कोणी शासकीय अधिकारी आला नाही ना कोणी आमदार खासदारचा फोन नाही आला ना काही ते पाहायला पण आले नाही. तर आमचं म्हणणं एवढंच आहे सरकारला का त्यांनी आम्हाला 50 रुपये हेक्टरी मदत द्यावी दिवाळीपूर्वी, नाही तर आम्ही कोण्या आमदार खासदाराला इथं गावामध्ये फिरकू देणार नाही, हे माझं म्हणणं आहे.
काल आमच्या इथे ढगफुटी सदृश म्हणजे ढगफुटीसारखा पाऊस झाला. एका दमान म्हणजे एका अर्ध्या घंट्यात नदी नाले पूर्ण भरून आले. त्याच्यातून प्रचंड प्रमाणात आमच्या इथे नुकसान झालं. तसंही हा 1.5 महिन्यापासून पाऊस चालू आहे आणि 1.5 महिन्यापासून आम्हाला शेतीचे कामंसुद्धा करता नाही येऊन राहिले. आतापर्यंत जो खर्च लागणार होता तो सगळा शेतीला लागून गेला. आता आता खर्च लागल्यानंतर आता हे आमच्यावर संकट आलेलं आहे. अशा या संकटात या गव्हर्नमेंटनं आम्हाला मदत करावी, सरकारने मदत करावी. त्याचप्रमाणे सरकारने कर्जमाफीसुद्धा करण्यात यावी. दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला 50,000 रुपये हेक्टरी मदत देण्यात यावी.